ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ककडे सोसायटीची वार्षिक सभा उत्साहात. चिंचवाड, तालुका शिरोळ येथील अमन्ना ककडे जय हनुमान कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीची 36वी वार्षिक सभा उत्साहात पार पडली. संस्थेला अहवाल सालात 5,76,000 रुपयांचा नफा झाला असून सभासदांना 6% लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अण्णासो ककडे यांनी दिली.
प्रारंभी दीप प्रज्वलन दादासो चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत सुदर्शन चौगुले यांनी केलं. सचिव राजेंद्र थोरवत यांनी प्रास्ताविक करून संस्थेची माहिती दिली. तसेच विषयपत्रिकेचं वाचन करून सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. संस्थेचे लेखा परीक्षण चंद्रकांत गडकरी यांनी केलं. यावेळी सुदर्शन काकडे, सुरगोंडा पाटील, प्रकाश पाटील, अण्णासो चौगुले, ग्रामपंचायत सदस्य संजय चौगुले यांच्यासह संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. संचालक स्वप्नील पाटील यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगन्ना, चिंचवाड.